जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
भूक लागली तरी सांगायचं नाही. कधी त्याला पंढरपूर सोडून जायचं माहिती नाही. आणि नामदेवरायांकडे पाहिलं, नामा गालावरून हात फिरवला भगवंतानी. तशी एखादी माय आपलं लेकरू कार्तिकी वारीला आळंदीला पाठवताना गावातल्या लोकांना लक्ष राहू द्या, चुकल माझं बोल. तसं भगवंतानी नामदेवरायांच्या गालावरून हात फिरवला. नामा, जरी माऊलींबरोबर तीर्थयात्रेला गेला ना, आम्हाला विसरू नको. आणि नामा, जावी स्वस्तिक्षे यावी शीघ्रवत करावे स्वहित कळेल तैसे. सर्व भावे आमुचा विसरण पडावा लोभ असू द्यावा मजवरी. नामदेवराय म्हणतात, एवढं रडू येते तर कशाला पाठवतो मला माऊलींबरोबर? अरे तुला माहिती नाही माऊलींचा काय अधिकार आहे ते. जा माऊली सांभाळा बरं का. आणि असा उल्लेख आहे, माऊलींनी नामदेवरायांचा हात धरला आणि असे निघाले तर नामदेवरायांचा पाय उडत नव्हता. मग नामदेवरायांनी असं मागं पांडुरंगाकडे पाहायचं, पांडुरंगाने हात करायचा, ये नामा, येतो देवा येतो. आणि दिशेनाशे होईपर्यंत भगवंत जाग्यावर स्तब्ध उभे होते, स्तब्ध. आणि ज्ञानोबाराय नामदेवराय दिशेनाशे झाले, हे पांडुरंग मंदिरात जाते. पद्म तयासी तेव्हा जाई विश्वंभर, कळला समाचार रुक्माईशी. रुक्मिणी आईसाहेबांना कळालं की देव तिकडं रडत बसतेत म्हणून, चला हो मंदिरात देवा पुरुषोत्तम, चला ना मंदिरामध्ये. त्यावेळेला भगवंताने रुक्मिणीचा हात धरला म्हणून, रुक्माई आता मी मंदिरात येणार नाही का? येईल गे नामा माझा जेव्हा, माझा नामदेव ज्यावेळेला येईल ना त्यावेळेला मी येणार आहे तिथं. तीर्थयात्रेला गेले, वेळ कमी असल्यामुळं तीर्थयात्रा करून लगेच आले सुद्धा, वेळ कमी होता. तीर्थे करुणी नामा पंढरी आला, जीवलग भेटाला विठोबासी. पांडुरंगाला कडकडून मिठी मारली आणि डोळ्यातल्या अश्रूंनीच पांडुरंगाची पाद्यपूजा केली. म्हण पायच सोडणार नामदेवराय. देव म्हटले, नामा सोडणार रे, पहिलं वचन दे की इथून पुढं कोणाबरोबर पाठवणार नाही म्हणून, नाही पाठवायचे. मग ते मावंद्याचा वगैरे कार्यक्रम झाला. पंढरपूरला हरिदास वेस आहे पा, पूर्वी तेवढंच होतं पंढरपूर.
तीर्थयात्रा झाली, मावंद झालं, ज्ञानोबाराय, निवृत्तीनाथ, सावता महाराज हे सगळे महात्मे निघाले. आणि निघाल्याबरोबर भगवंत नामदेवराय वाट लावायला, या निवृत्तीनाथा येतो आम्ही, या काका सोपान काका, सावता महाराज. आणि ज्या वेळेला ज्ञानोबाराय जवळ आले, पांडुरंगाला हात जोडले, येतो आम्ही. आणि नामदेवरायांच्या दर्शनाला वाकणार तेवढ्यात नामदेवरायांनी हात धरले माऊलींचे आणि कडकडून मिठी मारली. माऊली, तुम्ही पहिल्यांदा इथं आले होते ना, त्यावेळेला माझ्याकडून अवमान झाला होता, मी नाही म्हटलं होतं, पण मला क्षमा करा, तीर्थयात्रेत काही कमी अधिक झाला असेल तर त्याच्याबद्दल. त्यावेळेला नामदेवराय म्हणतात, नाही माऊली, तुमच्याकडून नाही, माझ्याकडूनच काही कमी जास्त झालं असेल तर. बरं का पांडुरंगा? भगवंत म्हणतात, नामदेवा हे खरं आहे, अरे तुझं भाग्य आहे की तुला ज्ञानोबारायांची संगती लाभली. तीर्थावळीत प्रमाण आहे, आयसे भाग्य जेणे सर्वस्वी साधावे तरीच जन्मा यावे विष्णुदासी. अरे नामदेवा, देव म्हणतात तुझं भाग्य आहे की तुला माऊलींची संगती लाभली. त्यावेळेला महाराजांच्या मुखातलं काय वाक्य आहे?
ऐसा भाग्य झालो, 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 तरी धन्य जन्मालो, तरी धन्य जन्मालो,
देव म्हटले तुझं भाग्य आहे, आईशे भाग्य जेणे सर्वस्वे साधावे तरीच जन्मा यावे विष्णुदास. तेव्हा त्यांच्या मुखातलं काय वाक्य आहे? आईशा भाग्ये जालो, भाग्य एक भाग्य नाही, अनेक वचनी शब्द आहे. आईशा भाग्ये जालो, एक आपण ज्याला भाग्य म्हणतो त्याला संत भाग्य म्हणायला तयार नाही. आपण कशाला भाग्य म्हणतो? वाढवे संताना वाढावे संतान, ग्रही व्हावे धनधान्य, याला आपण भाग्य म्हणतो, पण संत याला भाग्य म्हणत नाही. भाग्य तरी नव्हे धनपुत्र दारा,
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 भाग्य तरी नव्हे धन पुत्र दारा. धनाचा जर विचार केला तर 5 लाख दगडाची, 7 लाख विटाची, 1 कोटी तांब्याची, 3 कोटी काशाची, 7 कोटी घर सोन्याची. धन, पुत्र, पुत्र पौत्राचा कोण करी लेखा. इंद्रजितासारखे पुत्र होते, मेघनादासारखे, अक्षय. हे राहू दे, राहू दे. कुठपर्यंत आलं?
अक्षयासारखे, अक्षयासारखे
पुत्र मेघनादासारखे, इंद्रजितासारखे. भाग्य तरी नव्हे धन पुत्र दारा. मंदोदरी सारखी एक नाही दोन नाही 80 सहस्र जया सुंदरा कामिनी, पण तरी तो रावण भाग्यवान ठरला नाही. तर आपली काय तर आहे हो? तो रावण भाग्यवान ठरला नाही. वैकुंठवासी रामकृष्ण भाई येडशीकर म्हणायचे, ते दात हिचकून रणभूमीवर पडला. ते त्यांचे शिष्य आहेत ते आपले पावडे महाराज. अजून एक जण आहे इतर, महिन्याला एकादशीला वारीला यायचे पंढरपूर. आमच्या मठात गुरुवारी वैकुंठवासी रामकृष्ण भाऊंचं कीर्तन व्हायचं. आता संतवीर बंडाता त्या करतात. ते म्हणायचे दात हिचकून रणभूमीवर पडला, कशाचा भाग्यवान? पण नामदेव महाराज म्हणतात मी मात्र भाग्यवान ठरलो. आपण ज्याला भाग्य म्हणतो संत त्याला भाग्य म्हणतच नाही. आपण काय कशाचा काही अर्थ लावतो. आपण धन पुत्र दारा याला भाग्य म्हणतो, संत त्याला भाग्य म्हणत नाही. निकट वास बरा संताबाई, तो खरा भाग्यवान आहे.
कोण कधी कशाचा काय अर्थ लावेल सांगता येत नाही. एकदा काय झालं, एक जणांनी जेवण केलं, जेवण.